आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हात उसने घेतलेले शंभर रुपये सातत्याने परत मागत असल्याच्या वादामुळे ओळखीच्या व्यक्तीचा डोक्यात दगड घालून खून करणाऱ्या आरोपीला न्यायालयाने सात वर्ष सक्त मजुरी आणि दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. सत्र न्यायाधीश पी पी जाधव यांनी हा निकाल दिलाय. भीमराव खांडे असे शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. खांडे याने चंद्रकांत चव्हाण यांचा सतरा एप्रिल दोन हजार पंधरा मध्ये दुपारी बाराच्या सुमारास वडकी गावात असलेल्या एका गोदामाजवळ खून केला होता. याबाबत रमेश चव्हाण यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. खांडे आणि चव्हाण हे एकमेकांच्या ओळखीचे होते. खांडे याने चव्हाण यांच्याकडून गुन्ह्याचा पाच ते सहा महिन्यांपूर्वी शंभर रुपये उसने घेतले होते. चव्हाण पैसे परत मागत होते. त्यामुळे झालेल्या भांडणातून खांडे याने चव्हाण यांच्या डोक्यात दगड मारून त्यांचा खून केला. या खटल्याचे कामकाज सरकारी वकील नामदेव तरळगट्टी यांनी पाहिले. सध्या पाचगणी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी या गुन्ह्याचा तपास केला. कोर्ट पैरवी म्हणून पोलीस हवालदार ललिता कानवडे यांनी मदत केली. न्यायालयीन कामकाजात पोलीस हवालदार वैजनाथ शेलार आणि प्रशांत कळसकर यांनी मदत केली. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.